मराठी साहित्याचे विविध प्रकार खालीलप्रमाणे आहेत. एक, कविता. मराठी साहित्यात कवितांचे विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये भक्ती, शृंगार, वीरगाथा, बालकविता, सामाजिक कविता इत्यादी प्रकार समाविष्ट होतात. उदाहरणार्थ संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांची अभंग व ओव्या प्रसिद्ध आहेत. दोन, कथा. लघुकथा आणि दीर्घकथा या प्रकारात विभागल्या जातात. लघुकथा हा लहान स्वरूपाचा लेखन प्रकार आहे, तर दीर्घकथेमध्ये दीर्घ स्वरूपाचे कथालेखन केले जाते. तीन, कादंबरी. कादंबरी हा विस्तृत स्वरूपाचा लेखन प्रकार आहे, ज्यामध्ये अनेक पात्र, घटनाक्रम व कथानकाचा विस्तार असतो. उदाहरणार्थ पु ल देशपांडे यांची कादंबरी बटाट्याची चाळ प्रसिद्ध आहे. चार, नाटक. नाटक म्हणजे रंगभूमीवर सादर केले जाणारे साहित्य. त्यात संवाद, कथानक आणि अभिनयाचा समावेश असतो. मराठी नाटके सामाजिक, ऐतिहासिक आणि विनोदी अशा विविध प्रकारात सादर केली जातात. पाच, आत्मचरित्र. व्यक्तीने स्वतःच्या जीवनाची कथा लिहिणे म्हणजे आत्मचरित्र. उदाहरणार्थ माझी जीवनगाथा हे बाबासाहेब आंबेडकरांचे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. सहा, चरित्र. एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर आधारित लेखन म्हणजे चरित्र. एखाद्या व्यक्तीच्या जीवनाविषयी दुसऱ्या व्यक्तीने लिहिलेले चरित्र किंवा माहिती हे चरित्र म्हणून ओळखले जाते. उदाहरणार्थ लोकमान्य टिळकांचे चरित्र. सात, निबंध. निबंध हा विचार व्यक्त करण्याचा प्रकार आहे. विविध विषयांवर आधारित निबंध लेखन केले जाते. आठ, प्रवास वर्णन. प्रवासाच्या अनुभवांचे वर्णन करण्याचा प्रकार. उदाहरणार्थ सह्याद्री सह्याद्रीचे वणवण, द मा मिरासदार. नऊ, पत्रलेखन. वैयक्तिक किंवा औपचारिक पत्रांचा संग्रह यामध्ये समावेश होतो. हे साहित्याचे विविध प्रकार मराठी साहित्यात अत्यंत महत्त्वाचे स्थान राखतात आणि मराठी साहित्याच्या समृद्ध परंपरेचे दर्शन घडवतात.